आता हे फरार गुन्हेगार त्यांच्या भाजपच्या भाषेमध्ये, आमच्या भाषेत नाही, हे सगळे फरार गुन्हेगार आज 10 वाजता मी असं ऐकलंय की भाजपात गिरीश महाजन यांच्या उपस्थित सामील होत आहेत. पोलिसांना मिळत नाहीत, पण मंत्र्याकडे येऊन हे गुन्हेगार जे वॉन्टेड आहेत म्हणतात हे सामील. ही भारतीय जनता पक्षाची गंमत आहे. बडगुजर यांच्या बाबतीत तेच झालं, गुन्हा दाखल केला, त्यांच्यावर दबाव आणले गेले, त्यांच्या कुटुंबावर मोका लावतो सांगितलं, त्यांच्यावर सलीम कुत्ता प्रकरणाचा ठपका होता, ते भाजपमध्ये. हे 4 ज्यांच्यावरती आरोप आहेत अशा प्रकारचे गंभीर, जे फरारी आहेत हे सगळे लोक आज भाजपात सामील होते. तुम्ही हा प्रश्न भाजपला विचारला पाहिजे आम्हाला विचारण्यापेक्षा, की अशा प्रकारे सत्तेचा वापर, पोलिसांचा वापर. माझं पोलीस आयुक्तांना आव्हान आहे, आता तुम्ही काय कारवाई करणार? हे भंपक पोलीस अधिकारी हा युनिफॉर्मचा अपमान करतायत, आता तुम्ही त्यांना काय काल आमचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी ह्या लोकांवरती खोटे गुन्हे दाखल झाले म्हणून 100च्या वर लोक Nashik च्या आयुक्तांना भेटले, लक्षात घ्या. आणि आज हे फरारी सगळे लोक जे आहेत फरार, हे भाजपात सामील होत आहेत. या मंत्र्याच्या बंगल्यावर हा सोहळा होतोय. देवेंद्र फडणवीसांना नैतिकतेची थोडी जरी चाड असेल ना, त्या मंत्र्याची हकलपट्टी केली पाहिजे. आहे का हिंमत? अशा पद्धतीने एक दिवस पहलगावमधले जे अतिरेकी आहेत 4, जे सापडत नाहीये, 26 जणांची हत्या केली, त्यातले अनेक आमच्या महाराष्ट्रातले आहेत, हे 5-6 अतिरेकी सुद्धा महाराष्ट्रामध्ये येतील, वर्षा बंगल्यावर जातील आणि भाजपमध्ये प्रवेश घेतील, आपल्याला कळणार नाही कुठे गेले, सापडत नाहीत, भाजपमध्ये गेले. ही भाजपचं कॅरेक्टर. तुम्ही आम्हाला काय प्रश्न विचारताय हे कसे गेले म्हणून, हे कसे घेतले गुन्हेगार तुमच्या दृष्टीनं, हा प्रश्न विचारा. सीमा हिरे भाजपचे आमदार, त्यांनी काल विधानसभेत एक प्रश्न विचारला, अभ्यास करा त्याचा. भाजपमध्ये कोणाकोणाला प्रवेश आहे? भाजपमध्ये आता
असेच धमाकेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय महाराष्ट्र.